अनुसूचित जाती जमाती आयोग महाराष्ट्र राज्याच्या वतीने दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीसला सकाळी साडेदहा वाजतापासून इंदोरा येथील परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटर ह्या ठिकाणी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या तक्रारीच्या अनुषंगाने जनसुनावणीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी नागपूर, उत्तर नागपूर विधानसभा, महाराष्ट्र राज्य आणि आजूबाजूच्या सर्व अनुसूचित जाती जनजातीच्या नागरिकांना विनंती करतो, आवाहन करतो की राज्य शासनाच्या विविध विभागातील ज्या काही त्यांच्या समस्या प्रलंबित असतील त्या समस्यांच्या, त्या तक्रारीच्या निवारणाच्या अनुषंगानं आपण आपल्या लिखित अर्जासह मोठ्या प्रमाणावर दिनांक बावीस जुलैच्या या जनसुनावणीमध्ये सहभागी व्हायचं आहे. धन्यवाद.